दावोसचा दौरा आजपासून सुरू झाला याची जाणीव तुम्हाला देखील कालपासून झाली, मला देखील झालेली आहे. जी काय टीका टिप्पणी आणि बदनामी व्हायला लागली त्याच्यामुळं. परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मागची 2 वर्ष आम्ही विक्रमी MOU केले, हे कोणालाही नाकारता येणार नाही. आणि त्या विक्रमी MOUमधले 83% आम्ही अंमलबजावणी केली. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विक्रमाची सुरू केलेली प्रथा ही देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पूर्णत्वाला नेऊ आणि यावेळी देखील विक्रमी MOU करून महाराष्ट्रातल्या युवा युवतींना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी लाखो रोजगार आम्ही महाराष्ट्रामध्ये आणू आणि फार मोठी विक्रमी गुंतवणूक आम्ही महाराष्ट्रामध्ये आणू.
अपेक्षा एवढीच आहे की तुम्ही करार करत असताना बाहेरच्या कंपनीबरोबर करार करा. गेल्या वेळेस करार जे केले गेले, बहुतांश कंपनीचे ऑफिसेस हे मुंबईमध्ये असणाऱ्या लोकांबरोबरच करार केले. त्यामुळे दाखवण्यासाठी करार न करता खऱ्या अर्थाने इथं असणाऱ्या युवांना हाताला काम देण्यासाठी करार करावेत, एवढीच विनंती इथं करतो. त्याच्याचबरोबर फक्त आकडा फुगून नका सांगू, जो खऱ्या अर्थाने इन्व्हेस्टमेंट होणार आहे तोच आकडा तिथं सांगावा. आता मुख्यमंत्री साहेब पुढाकार घेत आहेत, त्याच्यावरून एकच कुठं ते कळतंय की इंडस्ट्रीयल मंत्रालय जे आज आहे ते जरा कमकुवत झालेलं दिसतंय. मुख्यमंत्र्यांना स्वतःला याच्यामध्ये लक्ष घालावं लागतंय. मग याच्यावरनं बरंच काय आपल्याला समजेल. पण आता तिथं गेल्यानंतर खर्च किती केला जातो, करार किती केले जातात आणि मग त्याचा फायदा इथं असणाऱ्या युवांना किती होतो हे येत्या काळामध्येच आपल्याला बघावं लागेल.